जेही जोही व्यक्ती आत्महत्या करतो किंवा अ, ज्यांची ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू होतो किंवा अटॅक वगैरे असे अ, मृत्यूची कारणं बनतात, तर म्हणजे ज्यांची अकस्मात मृत्यू होते, तर अशा लोकांचं जेव्हा मी पॅरानॉर्मल स्कॅनिंग करतो, चिंतन करतो, तर एकच गोष्ट आढळून येते की ह्या लोकांवर अ, तांत्रिक बाधेचा प्रभाव असतो. एक तर कोणीतरी अ, तंत्रमंत्राचा प्रयोग यांच्यावर केला असतो केलेला असतो, या फिर यांच्या पाठी स्वतःहून नेगेटिव्ह एनर्जीचा नेगेटिव्ह एनर्जी लागलेली असते, त्याचा इम्पॅक्ट असतो. विचार करा की आपल्या नुसतं बोटाला जर जखम झाली तर आपल्याला किती त्रास होतो. आपण स्वतःहून ब्लेड मारून घेऊ शकतो का? किंवा जर आपल्या बोटाला असं अ, जळलं, भाजलं तर किती त्रास होतो. मग कोणीतरी स्वतःहून आत्महत्या करून स्वतःला एवढा त्रासदायक मृत्यू देईल, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ही फक्त ज्याच्यापाठी निगेटिव्ह एनर्जीचा इम्पॅक्ट असतो, वाईट शक्तीचा प्रभाव असतो, वाईट शक्तीने अशा लोकांच्या माइंडला कंट्रोल केलेलं असतं, असेच लोक आत्महत्या करायचा विचार करतात किंवा ती शक्ती त्यांच्याकडून ती क्रिया करून घेते. तर सेम ॲक्सिडेंटमध्ये पण तसंच मी बघितलेलं आहे, ज्यांची अ, अकस्मात ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू होतो किंवा ज्यांना अटॅक वगैरे येतो, तर अशा गोष्टी अ, जर त्या एखाद्यावर तंत्रमंत्र केलेलं असेल किंवा वाईट शक्तीचा प्रभाव असेल तर त्या व्यक्तीबरोबर ह्या गोष्टी घडतात. त्यामुळे ह्या गोष्टींपासून वाचण्यासाठी आपला spiritual aura, spiritual will power वाढवायची. याच्यासाठी काय करायचं, स्तोत्रपठण, जप तप हे नेहमी आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये होत राहिलं पाहिजे. याच्याने आपला एक ओरा, स्पिरिच्युअल will power, आध्यात्मिक शक्ती वाढलेली असते आणि अशा अ, वाईट शक्तींचा प्रभाव आपल्यावर होत नाही.